तर चांगलेच हाल सध्या प्रवाशांचे होत आहेत आणि मध्य रेल्वेवरच्या याच मेगा ब्लॉकमुळे लोकल वाहतुकीवर तर परिणाम झालेलाच आहे. दुसरीकडे रस्ते वाहतूक सुद्धा मंदावलेली आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. तर जादा बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि काही लोक मग जर रेल्वेचा मेगा ब्लॉक आहे तर आपण आता रस्त्या मार्गाने प्रवास करूया असाही विचार करतायत. मात्र त्याचा परिणाम अर्थातच रस्ते वाहतूक मंदावण्यात झालेला आहे. मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
मध्य रेल्वेवरील जम्बो ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर पूर्व द्रुतगती मार्गावरील जी वाहतूक आहे ती प्रभावित झालेली आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळते. आपण सध्या हे दृश्य पाहतो आहे भांडूप आणि जो कांजूरचा पट्टा आहे या परिसरातली ही दृश्य आहेत. संपूर्ण जो पूर्व द्रुतगती मार्ग आहे, जो मुंबईला दिशेने जाणारी वाहतूक आहे ती या ठिकाणी प्रभावित झालेली आहे. खरं तर ऐरोली असेल किंवा ठाणे असेल या ठिकाणाहून हे चाकरमानी आहेत ते आपल्या कामावर निघण्यासाठी या ठिकाणाहून पूर्व द्रुतगती मार्गाचा वापर करतात आणि आता जम्बो ब्लॉक आहे खरं तर, त्यामुळे रेल्वे सेवा ही विस्कळीत झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर अनेक जण आहेत ते रस्ते मार्गाने आहेत ते आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठीचे प्रयत्न करत आहेत. इथूनच यापुढे वेस्टर्नला जाण्यासाठी देखील JVLR जो लिंक रोड आहे त्याचा वापर केला जातो. त्यामुळे आता जेव्हा जम्बो ब्लॉक आहे त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात आहेत ती वाहनं रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळतात. अनेक जण आपल्या खाजगी वाहनांनी आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठीचा प्रयत्न आहे तो करताना दिसून येत आहे आणि त्याचमुळे हा पूर्व द्रुतगती मार्ग आहे तो प्रभावित झालेला आहे. लांबच लांब रांगा आहेत वाहनांच्या त्या पूर्व द्रुतगती मार्गावर आता पाहायला मिळत आहेत. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.